நங்கூரமா இறங்குற
सपान भुर्र झाल लाजू तीचा दिस गेला ती साधनाली रात सपान.
நங்கூரமா இறங்குற
सपान भुर्र झाल लाजू तीचा दिस गेला ती साधनाली रात सपान.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडका भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing मधले एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त सपान भुर्र झाल या सॉंगवर त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर इकडे लेफ्ट क्लिक करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती याच प्रकारे इंस्टाग्राम trending Reels Editing शिकवत असतो आणि व्हीएनची क्यू आर कोड देखील देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओज लागणारा बीटमार्क आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल ड्राईव्हची लिंक, तर तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आहे ना आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलमध्ये पिन कमेंट्समध्ये इझिली भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला सुपर व्हीपीएन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना प्ले स्टोअरवरती इझिली अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड करून आपण करून सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचं. मग कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करायचे. त्यानंतर ना ओपन केल्यानंतर ना इथे न्यू प्रोजेक्ट नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून मी जो तुम्हाला बीटमार्क दिलेला ना तो ॲड करून घ्यायचा आहे. नंतर ना इथे या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना या ऑडिओ झालेले एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ म्हणजे ऑडिओ जे एक्स्ट्रॅक्ट झालेले आहे त्या ऑडिओवरती क्लिक करून इथे खाली बीट्सचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना जिथे जिथे बीट्स चेंज होतील ना तिथे तिथे बीट्स ॲड करायचे. हा बीटमार्क माझा नाही आहे, तर हा बीटमार्क मी मराठी एडिटर टेक टेक जो चॅनल आहे ना त्या चॅनलवरून घेतलेला आहे.
तर सगळे बीट्स ॲड करायचे. बीट्स ॲड केल्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचे. रिप्लेस नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून फोटोजवरती क्लिक करून आपल्या कोणते एक फोटो रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर ना दोन बोटाने मोठे करायचे. त्यानंतर ना जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर इथे एक नंबरला स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटेल. तर सगळं स्प्लिट करून घ्यायचे. मी स्प्लिट करून घेतो पुढे. तर बघू शकता मित्रांनो, मी स्प्लिट करून घेतलेला आहे. त्यानंतर ना ते इथे ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या ट्रान्झॅक्शनवरती यायचे. त्यानंतर ना इथे लाईट इफेक्ट्समध्ये जायचे किंवा trending मध्ये सुद्धा आपल्याला ग्लेअर टू नावाचे जो इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल ट्रान्झॅक्शन. तर इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, ग्लेअर टू नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून. तर इथे पुढे पण ग्लेअर टू नावाचा म्हणजे ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. त्यानंतर ना तिसऱ्याला पण, त्यानंतर ना चौथ्याला आहे ना ते लाईट इफेक्ट्समध्ये येऊन ब्लांच नावाचा जो ट्रान्झॅक्शन आहे ना तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर पुढच्या लेअरवरती इथे चार सेकंद म्हणजे पाच सेकंदच्या ट्रान्झॅक्शनवरती ग्लेअर टू नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. त्यानंतर ना आता सात सेकंदच्या पुढच्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन ग्लेअर टू नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून पुढच्या ले म्हणजे पुढच्या बीटवरती सुद्धा इथे सॉरी पुढच्या बीटवरती येऊन म्हणजे ट्रान्झॅक्शनवरती येऊन ब्लांच नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर ते अकरा सेकंदच्या लेअर म्हणजे ट्रान्झॅक्शनवरती सुद्धा ब्रांच नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या लेअरवरती यायचे. ते ग्लेअर टू नावाचा इफेक्ट ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्यावरती ब्रांच, तर ते अशा प्रकारे ब्रांच आणि एक पहिल्यांदा ग्लेअर टू, त्यानंतर ना ब्रांच, ग्लेअर टू ब्रांच असं ॲड करत व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचे. तर ट्रान्झॅक्शन ॲड केल्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन व्हिडिओजवरती क्लिक करून सॉरी व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जायचे. त्यानंतर ना इनमध्ये आपल्याला इथे फ्रॅगमेंट नावाचा जो इफेक्ट आहे ना ॲनिमेशन तो भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचे. थोडंसं पुढे आल्यानंतर त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचे, कॉम्बोवरती क्लिक करून ते झूम नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचे ॲनिमेशन. त्यानंतर ना तीन सेकंदच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना इनमध्ये जाऊन इथे स्नॅपशॉट नावाचा इफेक्ट ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचा. चार सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन आउटमध्ये जाऊन याचं आउटमध्ये आपल्याला स्नॅपशॉट्स नावाचा ॲनिमेशन आहे ना तो ॲड भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना सहा सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन फ्लिप बुक नावाचा ॲनिमेशन भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना सात सेकंदच्या लेअरवरती येऊन आउटमध्ये जाऊन आईस क्यूब नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना आठ सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जायचे. त्यानंतर ना रॉक व्हर्टिकली नावाचा ॲनिमेशन भेटून जाईल, तो ॲड करून त्याच लेअरवरती कॉम्बोवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना झूम नावाचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. पुढच्या लेअरवरती जाऊन कॉम्बोमध्ये स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचे ॲनिमेशन भेटून जाईल, ते ॲड करून घ्यायचे. त्यानंतर बारा सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम नावाचा ॲनिमेशन आहे ना तो भेटून जाईल, तो ॲड करून तेरा सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली नावाचा ॲनिमेशन ॲड करून चौदा सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना पंधरा सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्लाइड अँड वेव्ह नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम नावाचं ॲनिमेशन ॲड करून आठ अठरा सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन शेक थ्री नावाचं ॲनिमेशन ॲड करून जी लेअर म्हणजे आहे ना ते फुल करायची. त्यानंतर ना एकोणीस सेकंदच्या लेअरवरती जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. तर इनमध्ये जायचं, पुढच्या लेअरवरती येऊन रॉक हिटर ट्रॉली, त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती झूम ऑन कॉम्बोमध्ये जाऊन त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती इनमध्ये जाऊन शेक थ्री, लास्टच्या लेअरवरती झूम नावाचा अशा प्रकारे ॲनिमेशन्स ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता इफेक्ट्स ॲड करायचे. तर इफेक्ट्स ॲड करण्यासाठी आपल्याला इथे खाली आपल्याला इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना रिप्ले म्हणजे trending मध्ये आपल्याला दोन नंबरला दोन नंबरला हेक्झनल स्पॉट नावाचा जो इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना याला आहे ना नऊ सेकंदच्या पुढची जी ट्रान्झॅक्शन आहे नऊ सेकंद पंचवीस फ्रेम नाव वरची जी ट्रान्झॅक्शन आहे तिथपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आता सात सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन सात सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून trending मध्ये येऊन हे होरिझॉन्टल रील नावाचा जो इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना पुढच्या बीटला येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे स्पार्कमध्ये यायचे. स्पार्कमध्ये आल्यानंतर ना मेट्रो नावाचा इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचे एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आणखी एकदा त्याच बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती जाऊन ग्लोविंग लाईन्समध्ये यायचे. ग्लोविंग लाईन्समध्ये आल्यानंतर ना ते टोटेम फ्लेम्स नावाचा इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर ह्याला सुद्धा एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना अठरा सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना ग्लोविंग लाईन्समध्ये येऊन क्लब हर्ट्स नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंतच ॲड करायचे. त्यानंतर ना बारा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून trending मध्ये यायचे. trending मध्ये आल्यानंतर ना ते इन my heart नावाचा जो इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा. बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. ॲड केल्यानंतर ना एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना तेरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लवमध्ये यायचे. लवमध्ये आल्यानंतर ना गर्ल ट्रॅक नावाचा इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचा पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना चौदा सेकंदच्या जे सौ चौदा सेकंद ते चौदा सेकंद पाच पी एमवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना स्पार्कमध्ये येऊन कॉलिजन स्पार्क नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तरी लेअर चेंज झाल्या झाल्या फूट आला पाहिजे. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करून सॉरी याला काय करायचे नाही तर इथे बटरफ्लाय ड्रीम ॲड करायचे. तर इथे यायचे बारा सेकंद दहा सेक बारा बारा सेकंद दहा फ्रेमच्या पुढच्या बीटवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये येऊन बटरफ्लाय ड्रीम नावाचा ॲनिमेशन इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. तर इथे बघू शकता. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना आता ते पंधरा सेकंदच्या पहिल्या बीटपर्यंत यायचे, वरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून व्हिडिओच्या म्हणजे लास्ट दोन नंबरला एक स्प्लिट नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून ते थ्री लेअर मिरर नावाचा इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना व्हर्टिकल जो आहे तो आपल्या फोटोनुसार ठेवून त्यानंतर ना त्याच बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये येऊन बटरफ्लाय डान्स डान्स नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे, पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ॲडजस्टवरती क्लिक करून फिल्टर जो आहे तो तुम्हाला कसा हवा आहे तसे ठेवायचे. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून सोळा सेकंदच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून लोविंग लाईन्समध्ये यायचे. त्यानंतर ना रिव्हॉल्विंग फ्लेम नावाचा फ्लेम नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना आता सतरा सेकंद दहा फ्रेमच्या बीटवरती येऊन बॉ व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये मीटर नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. पुढच्या एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना अठरा सेकंद वीस फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ बॉडी बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून क्लोनमध्ये यायचे. क्लोनमध्ये आल्यानंतर ना ग्लोविंग डबल नावाचा इफेक्ट आहे ना तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ॲडजस्टवरती क्लिक करून कलर जो आहे तो आपल्याला जो हवा आहे तो ठेवायचे. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून वीस सेकंदच्या पुढच्या बीटपर्यंत येऊन बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये येऊन butterfly dance sorry butterfly dream नावाचे इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना वीस सेकंद वीस फ्रेमवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये यायचे. बटरफ्लायजमध्ये आल्यानंतर ना बटरफ्लाय नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर याला सुद्धा एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. तर आता इथे बावीस सेकंडच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये येऊन मेटर नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बे म्हणजे याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे. तर अशा प्रकारे इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे वरच्या कोपऱ्यातले एक्सपर्ट नावाच्या म्हणजे एक्सपर्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपल्या चॅनल आपण आपल्या चॅनलवरती याच प्रकारे इंस्टाग्राम trending Reels Editing शिकवत असतो. तर चला मित्र सॉरी तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.